नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी समाधान बोर आज तुमच्यासाठी एक नवीन काहीतरी घेऊन आलोय. दरवेळी विद्यार्थी आपल्या व्हिडिओची वाट बघत असता की सर नवीन काही अभ्यासासंदर्भात काही घेऊन येत आहे का, तर खरंच घेऊन आलोय आज तुमच्यासाठी की मराठी व्याकरणामध्ये 25 पैकी 25 मार्क कसे घ्यायचे किंवा घेऊ शकता की नाही घेऊ शकत. त्यानंतर पोलीस भरतीचा मराठी व्याकरण हा टर्निंग पॉइंट आहे की नाही आहे, हे सर्व गोष्टींवर आपल्याला काय करायची चर्चा करायची. बघा आपलं टायटलच काय बाळांनो, तर मराठीमध्ये 25 पैकी 25 मार्क हे कसे मिळवायचे ह्या गोष्टींसंदर्भात आपल्याला जे काय आहे ते आपल्याला डिस्कस करायचे आणि घेऊ शकता तर कसे घेऊ शकता, विद्यार्थ्यांनी घेतले का नाही घेतले ते आपण सर्व बघू आणि काय काय चुका करता विद्यार्थी, कोणत्या विषयाकडे जास्त फोकस करता आणि जो मेरिटचा विषय त्याच्याकडे का दुर्लक्ष करता हे बघू आपण. बघा मराठी व्याकरण जो आहे ना बाळांनो, हा मी याला वन टाइम इन्व्हेस्टमेंट मानतो. वन टाइम इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय की एकदाच मेहनत करा आणि त्याच्यावर मार्क मिळवत राहा. मी हा मराठी व्याकरण असा मी विद्यार्थ्यांना नेहमी माझ्या ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना एक गाईडलाईन करत असतो किंवा माझ्या बॅचमध्ये पण मी तेच सांगितलेलं आहे ऑनलाईनच्या. एकदाच मेहनत करायची बाळांनो आणि परीक्षा कुठल्याही द्या तुम्ही सरळ सेवा देऊ शकता, तिथं पण तुम्हाला मराठी व्याकरण आहेच आहे. बघा मराठी व्याकरण आणि लक्षामध्ये तुम्ही सरळ सेवा जरी दिली, सरळ सेवेच्या सर्व एक्झाम हा मराठी व्याकरण आहे. वनरक्षक जरी दिली वनरक्षक तरी तुम्हाला मराठी व्याकरण आहे. त्यानंतर तुम्ही पोलीस भरती जरी दिली, पोलीस भरतीला तर तुम्हाला माहिती बाळांनो 25 मार्काला येतं मराठी व्याकरण. मग या सर्व विषय तुमच्या सर्व परीक्षा कव्हर करणारा विषय हा. आणि अभ्यास किती वेळा करायचा आहे तर अभ्यास एकदाच करायचा आहे. कसं काय सर, तर ते सांगतो. कारण मराठी व्याकरण हे न बदलणार आहे, न बदलणारं मराठी व्याकरण आहे हे ठरलेलं आहे. तुम्हाला जर असा प्रश्न जर मागच्या 2011ला जर समजा हा प्रश्न येऊन गेलेला पेपरला की मराठी व्याकरणात बघा मराठी व्याकरणात शब्दांच्या जाती किती, मराठी व्याकरणात शब्दांच्या जाती किती, हा प्रश्न तुम्हाला पेपरला येऊन गेलेला आहे. ओके बरोबर, किती तर शब्दांच्या जाती सर्वांना माहिती 8 आहे. आता चालू आहे 2025. जर हा प्रश्न जर टाकायचा असेल तरी पण शब्दांच्या जाती या 8च आहे. तरी पण शब्दांच्या जाती किती 8च्या 10 झाल्या का? चालू घडामोडी बघा, आज काय घडतंय लगेच उद्या काही नवीन घडणार आहे, संध्याकाळपर्यंत काही नवीन घटना घडणार, रोज घडता, डेली घडता. जीके न संपणार. पण मी विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे माझ्या बॅचमध्ये जीके विषयी काय अभ्यास करायचा, त्याच्यामुळे जीकेचं काही काळजी नाही करायची. त्यांना मी बरोबर काय कानमंत्र द्यायचा तो देऊन टाकलेला की कोण किती अभ्यास करायचा आणि कसा करायचा. पण मग आज आपलं मराठी डिस्कशन आहे, मग आपण मराठीवर चर्चा करूया. तर सांगायचं काय हे कधी बदलत नाही. एखादा प्रकार बदलतो, एखादा अल्टरनेट थोडं काहीतरी एक हार्डली 5 ते 10% चेंजेस होतात. 5 ते 10%, मी 10% तर खूप बोललोय, मी 5% जरा, पण बऱ्यापैकी चेंज होत नाही. इवन उदाहरणं सुद्धा बदलत नाही, उदाहरणं सुद्धा ॲज it is जशाच तशी येतात. मग आपण याच्यासाठी कोणतं पुस्तक वापरलं पाहिजे आणि खरंच सर जे बोलताय किंवा मी जे बोलतोय ते खरंच आहे का? मराठीला विद्यार्थ्यांनी 25 पैकी 25 मार्क घेतले का? 100% घेतले. माझ्यावर विश्वास ठेवू नका तुम्ही, कारण मी तुमच्यासाठी नवीन आहे समजा, किंवा मी तुम्हाला असं काही काही विद्यार्थ्यांना वाटतं सर काहीतरी सांगताय, तर नका ठेवू, काय हरकत नाही. तुमचा भाऊ, तुमची बहीण, तुमचा मित्र, तुमची मैत्रीण जे सिलेक्ट आहे, जे पोस्ट होल्डर आहे, त्यांना जाऊन हा प्रश्न करा की समाधान सर असे म्हटले की मराठी व्याकरणात 25 पैकी 25 मार्क येता का? ते तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील. ते स्वतः 25 पैकी 25 मार्क, काहींना 24, काहींना 23, काहींना 22 असे मार्क घेऊनच त्यांनी पोस्ट मारलेले आहे. असा महाराष्ट्रातील कोणताच विद्यार्थी नसेल, ओपन, OBC ह्या इतर सर्व कॅटेगरींचा, हा मुलगा आणि मुलगी, मी असं दुसरे जे कमी मेरिट लागतं ते नाही म्हणते, मी तुम्हाला जनरल मेरिटचं म्हणते. असा महाराष्ट्रातला कुठलाच विद्यार्थी नसेल का ज्यांनी मराठीला 20च्या पुढं मार्क घेतले, 20च्या पेक्षा कमी मार्क घेतले आणि त्याचं सिलेक्शन झालं. असं एखादा अर्धा रेअरली राहू शकतो, पण बऱ्यापैकी विद्यार्थी जे आहे ना ते मराठी व्याकरणामध्ये 25 पैकी जे आहे ना ते 20 प्लसच मार्क घेऊन पोलीस होता किंवा 20 प्लस मार्क घेऊनच नोकरी लागता. हा फॅक्ट आहे. माझ्या स्वतः विद्यार्थ्यांनी मुंबईला जो पेपर झाला ना, 15 विद्यार्थ्यांची निवड झाली होती. 15 पैकी मोजले 2-3 विद्यार्थी असे होते की ज्यांनी 25 पैकी 25 मार्क घेतले आणि बाकीचे जे होते ना त्यांनी 24, 23, त्याच्यानंतर 22, परत 24 असे मार्क घेतलेले त्यांनी आणि त्याच्यावर त्यांनी पोस्ट मारलेले आहे. ह्या मी तुम्हाला जिवंत उदाहरण सांगतो, चालू उदाहरण. मला फेक किंवा मला खोटं बोलायला आवडत नाही. मी जे आहे ते तुम्हाला परिस्थिती सांगतोय की ह्या विषयाला फार वेटेज आहे मराठीला. मग कसा करायचा अभ्यास सर ते सांगा आम्हाला. तुम्ही सगळे सांगितलं आम्हाला 25 पैकी 25 मार्क किंवा हे सर्व एक्झामला वगैरे, तर त्याचं सांगतो. सर्वप्रथम काय करायचं माहिती आहे का बाळांनो? बघा, पुस्तक कोणतं वापरावं हा मेन मुद्दा आहे. बघा, पुस्तक कोणतं वापरायचं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, याच्यानुसार आपण डिस्कस करायचं आपल्याला. तर पुस्तक जे आहे ना, तुम्ही दोन पुस्तकं वाचन करू शकता. दोन पुस्तकं, दोन कोणकोणते ते देखील सांगतो, काही काळजी नाही करायची. बघा, दोन पुस्तकं कोणकोणते वापरायचे तुमच्यावर येते. सर्वप्रथम बऱ्यापैकी 90 ते 99% वापरणारे विद्यार्थी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक. बघा कोणतं, तर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरायचं. बाळासाहेब शिंदे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक तुम्ही यूज करू शकता. दुसरं कोणतं वापरू शकता तर मोरा वाळंबे, मोरा वाळंबे. पण काही विद्यार्थ्यांचं जसं तुम्हाला लँग्वेजचा इश्यू असेल तसं जे सोपं वाटेल ते दोन्हीपैकी कोणतं पण तुम्ही एक पुस्तक वापरू शकता. हे पुस्तक वाचायचं, कंटिन्यू वाचायचं, कन्सेप्ट क्लिअर करायचा, कंटिन्यू एक टॉपिक वाचला की टॉपिक झाला की लगेच त्याच्यावरचे काय सोडवायचे तर प्रश्न सोडवायचे, प्रश्न. मग टॉपिकमध्ये जर तुम्हाला काही जर अडचण आली, टॉपिकमध्ये जर तुम्हाला समजलंच नाही, आता मला खूप सारे विद्यार्थी काय मेसेज करता माहिती आहे, सर मृदू वर्ण किती एकूण किंवा कठोर वर्ण किती? अरे बाळा, कठोर 13 वर्ण आहे आणि मृदू 37 वर्ण आहे, सरांच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे. जर तुम्ही संधी सोडवता ना तर संधी सोडवता असताना तुम्हाला ह्या वर्णांची गरज पडते ना, तेव्हा लक्षात ठेवा मृदू एकूण जर विचारले ना तर 37 आहे आणि कठोर जर विचारले ना एकूण 13 आहे. लक्षामध्ये. आता काही काही विद्यार्थी असतात बघा की ज्यांना लक्षातच येत नाही की टॉपिकमध्ये काय करावा, कसं करावा, किंवा हा टॉपिकच समजत नाही तुम्हाला. तर हे टॉपिक जर तुम्हाला कव्हर करायचं असेल तर बघा आपली एक बॅच आहे, तुम्हाला एक बॅचबद्दल माहिती सांगतो मी. ही बॅच आहे आपली, त्याच्यामध्ये बघा टॅगलाईनच आहे 25 पैकी 25 गुणांची तयारी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त बॅच आहे मराठी व्याकरणाची. अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये शिकवले. मी जसं तुमच्याशी आता बोलतोय ना तसं मराठी व्याकरण शिकवून दिलेलं आहे एकदम चांगल्या याच्यामध्ये. 25 तासाची बॅच आहे, फक्त 25 तासाची, पण 25 तासामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण कव्हर केले. बाकीच्या याच्यामध्ये 50 तास 100 तास राहता. तुमची भरती येऊन निघून जाणार, तुम्ही कधी रिव्हिजन करणार, कधी रिव्हिजन, कधी तुम्ही त्याचं रेपिटेशन कधी समजून घेशाल, लक्षामुळे. त्याच्यामुळे ही फक्त 25 तासाची बॅच आहे, एकदम सोप्या भाषेत शिकवलेले, काहीच टेन्शन नाही. संपूर्ण विषय कव्हर केलेले, मराठी भाषेच्या उगमपासून तर सर्व रस, त्याच्यानंतर विरामचिन्ह वगैरे पूर्णच्या पूर्ण घेतलेले. त्याच्यात काही वोकॅब वगैरे ऍड करायचं ते आम्ही एवढ्या याच्यामध्ये करून देणार आहे. तर तुम्ही देखील घेऊ शकता. या बॅचची जर व्हॅलिडिटी विचारली तर फक्त 6 महिने, 6 महिने व्हॅलिडिटी आहे. किती वेळा बघू शकता तर अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड बॅच आहे, किती वेळा बघू शकता. बॅचची किंमत विचारली तर बघा 19 रुपये फक्त चहाच्या किमतीमध्ये. असं समजा का ही बॅच 19 रुपये नाही, ही बॅच तुमच्यासाठी मोफतच आहे, फ्री बॅच आहे. मी फक्त माझा जे काही एडिटिंग PPTचा जो खर्च आहे तोच खर्च काढलेला, बाकी याच्या व्यतिरिक्त काहीच नाही केलेला. 19 रुपयाची बॅच आहे, तिची मूळची किंमत 199 आहे, पण आपण 19 रुपयेच ठेवली आपल्या विद्यार्थ्यांसाठी, कारण त्यांचं वर्दीचं स्वप्न मला पूर्ण करायचे, त्यासाठी हा माझा उद्देश आहे. लक्षामध्ये जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जा, प्ले स्टोअरला आपल्या lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करा. बघा हा आपला इथं लोगो दिलेला आहे, हा लोगो असेल, ॲप डाउनलोड करा, माहिती भरा आणि तुमचं जे वर्दीचं स्वप्न आहे ते पूर्ण करा. लक्षामध्ये. चला आता बघा, आता आपला विषय कुठे होता तर मी तुम्हाला काय सांगत होतो याच्यामध्ये की कोणते पुस्तकं, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आणि आपल्या बॅचचं जे शिकवलंय ते समोर कोर्स ठेवायचा आणि सरांचं पुस्तक, म्हणजे तुम्हाला काही टेन्शन नाही, डायरेक्ट कन्सेप्ट क्लिअरच होऊन जाईल तुमची.
उदाहरणार्थ बघा, विद्यार्थ्यांना ना मूलध्वनी ओळखता येत नाही. मूलध्वनी बघा, मूलध्वनी कसे ओळखायचे? आता एक साधा सिंपल उदाहरण आहे बघा, राम वनात जातो हा प्रश्न आला होता पेपरला. विचारलं की ह्या वाक्यामध्ये एकूण मूलध्वनी किती? विद्यार्थी डायरेक्ट म्हणजे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना वाटलं का हा प्रश्न खूप अवघड आहे, या प्रश्नामध्ये कसं काय करायचं, प्रत्येकाचं काढायचं मूलध्वनी आणि मग ते मोजायचे आणि मग नंतर आपण, काहीच गरज नाहीये. जिथं र येत नाही म्हणजे र म्हणजे काय, तर र लिहिण्याच्या चार पद्धती ना, ते चार पद्धती येत नाही, जिथं जोडाक्षर येत नाही त्याला डायरेक्ट दुप्पट करायचं. त्याला काय करायचं, दुप्पट. म्हणजे जोडाक्षर वगैरे तर नाहीच आहे शब्दाला जोडून डायरेक्ट दुप्पट केलं का 14 होऊन जातं. बघा आता एक अक्षर मोजा, 2 1 2 3 4 5 6 आणि 7, किती झाले रे? 7 ना. बघ 7 दुने 14, एकूण मूलध्वनी किती रे बाळा? 14 झाले. झालं, संपलं. असं शिकवलेलं आहे मी बॅचमध्ये एकदम सोप्या भाषेमध्ये. तुम्ही म्हणले सर फोड करून द्या, तुम्हाला फोड नाही येत का? फोड येते ना बाळा, एकदम सोपी. र अधिक आ, त्याच्यानंतर बघ म अधिक अ अधिक व अधिक अ, त्याच्यानंतर न अधिक आ, त्याच्यानंतर त अधिक अ, त्यानंतर बघ बाळा ज अधिक आ, त्यानंतर बघ त अधिक ओ. म्हणजे प्रत्येक अक्षरामध्ये कोणता स्वर मिसळलेला आहे हे आपल्याला ओळखायचं असतं. आलं लक्षामध्ये? मग त्याला म्हणायचं मूलध्वनी. म्हणजे पहिले अक्षर काय असतं ना, पहिले हे काय असतं, वर्ण हा व्यंजन आहे. मग या व्यंजनामध्ये जेव्हा स्वर मिसळला जातो तेव्हा त्याला अक्षरत्व प्राप्त होतं. म्हणजे हा र कधी याला, हा आता काय तुमचा हा व्यंजन आहे, बघ व्यंजन. मग याच्यामध्ये जेव्हा तुम्ही अक्षर मिसळणार आहे, बघा अक्षर, सॉरी अक्षर नाही, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही स्वर मिसळणार आहे तेव्हा तुम्हाला याचं काय तयार होईल तर अक्षर. अक्षर म्हणजे र अधिक अ बरोबर र असं. मग याला म्हणायचं एकूण मूलध्वनी किती रे, तर 14. मग मी डायरेक्ट शॉर्टकट सांगितलं, 7 दुने 14. लक्षामध्ये? आणखीन काही काही विद्यार्थ्यांचे मेसेज होते की सर दुःख शब्दाची फोड करून द्या आम्हाला, दुःख. बघा तुम्हाला हे पण करून देतोय मी. हा बघा द अधिक रस्व उ. आता रस्व उ का बरं, तर पहिला उकार येतो म्हणून रस्व उ घेतलं. त्याच्यानंतर बघ बाळा विसर्ग अधिक ख अधिक अ, झाली दुःख शब्दाची फोड. बघ द अधिक रस्व उ कारण पहिला उकार आहे, इथं नंतर विसर्ग आहे, ख अधिक अ, झाली तुमची. लक्षामध्ये? असं लक्षात ठेवायचं, एकदम सोप्या भाषेमध्ये, काहीच काळजी नाही करायची. मी आहे तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या लास्ट पर्यंत सोबत आहे, म्हणजे तुमच्या आता संघर्षाच्या काळात पण सोबत आहे, आणि ज्या दिवशी तुमच्या अंगावर गुलाल पडणार आहे त्या दिवशी तर सर्व जगच तुमच्या सोबत असणार आहे, नातेवाईक मित्र सर्व तुमच्या आजूबाजूचे. पण आज जर तुम्हाला कोणाची गरज असेल, तुमचे आई वडील आणि एक समाधान भोर हा तुमच्यासोबत कायम साथ देईल, लास्टपर्यंत साथ देईल. माझा नंबर आहे, मी विद्यार्थ्यांशी पर्सनली मी बोलतो.
माझा स्टाफ वगैरे असं काहीच नाही. मी डायरेक्ट विद्यार्थ्यांशी काय अडचण आहे तुम्ही मला डायरेक्ट विचारू शकता. असं कुठलाही न्यूनगंड बाळायचा नाही का सरांना फोन कसा काय करू किंवा सरांशी काय चर्चा करायची, फोन करू शकता. जर मी लेक्चरला असेल तर मी तुम्हाला रिटर्न कॉल बॅक करतो, पण असं होत नाही की मी कॉल बॅक केला नाही विद्यार्थ्यांना, किंवा व्हॉट्सअपला मला मेसेज करू शकता, मी 100% तुम्हाला रिप्लाय वगैरे देतो. कारण मी हे तुमच्यासाठीच आहे. माझा उद्देशच तो आहे का मला जे ऑफलाईनला जे विद्यार्थी घडवले, आता मला ऑनलाईन विद्यार्थी घडवायचे, म्हणून ती बॅच आणली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली बॅच गाजते. संपूर्ण प्रत्येक ग्रामीण भागात घराघरामध्ये आपले विद्यार्थी बॅच घेत आहे आणि तेच मला सपोर्ट करताय. हीच माझ्यासाठी खूप मोठी हे काय म्हणता आपण अचिव्हमेंट आहे. लक्षामध्ये तर काळजी नाही करायची, काही लागलं तर मी इथं उभा आहे, बिंदास सांगायचं. पेपर का वाढत नाही मी तुम्हाला सांगेल. मॅथ रिजनिंगचा पण व्हिडिओ होणार आहे, स्वतः सांगळे सर हे खूप चांगलं गाईडलाईन करता, खूप चांगलं शिकवता. बेसिकपासून सर स्वतः तुम्हाला शून्यापासून सांगतील का कशी तयारी करायची, आणि मी पण आहे, आम्ही दोघं मिळून तुम्हाला सांगणार. काहीच एकदम निवांत राहायचं. आलं लक्षात? तर पुस्तकाबद्दल समजलं का? बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक. आणि काय करायचं तर प्रश्न, आता बघा प्रश्न कोणते करायचे. बघा बॅचबद्दल सांगितलं. PYQचं महत्व काय रे? PYQ म्हणजे प्रिव्हियस क्वेश्चन, म्हणजे काय बुवा याचं, म्हणजे हे केल्याने काय आपल्याला बेनिफिट होतं. सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट तर PYQच आहे बाळांनो. सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट हा PYQच आहे. हा ज्याला जमला ना तो नोकरीला लागला, ज्याला जमला तो नोकरीला 100% लागतो, काहीच काळजी नाही करायची. ज्याला नाही आला तो राहून जातो. कारण विद्यार्थी काय करता माहिती का, टॉपिक पूर्ण पाठ करता, टॉपिक खूप छान पद्धतीने करता. काय काय विद्यार्थ्यांचं पूर्ण कन्सेप्ट म्हणजे व्याख्या, त्याच्यावरील प्रश्न वगैरे सर्वच्या सर्व काय असतं त्यांचं पाठ असतं, काहीच नो डाऊट त्याच्यामध्ये. पण विद्यार्थी काय करता माहिती का, ह्या टॉपिकवरील आहे ना प्रश्न नाही विचारत का पेपरला कोणता प्रश्न येऊन गेला किंवा कोणता प्रश्न जास्तीत जास्त वेळा आलेला आहे. मग ह्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. PYQ जास्त जास्त काय कसं करायचं माहिती का, टॉपिक वाचून घ्यायचा. एखादा टॉपिक अवघड असतो तो 2 दिवस करा, म्हणजे सारखं रिपिटेशन, पाठ करा वाचा, पाठ करा वाचा, समजून घ्या, बॅचमध्ये दिले ते समजून घ्या. आणि झालं झालं काय करायचं माहिती का, मग लगेच त्याच्यावरचे काय घ्यायचे बाळांनो, प्रश्न घ्यायचे सोडवायला. मग तुम्ही सरांच्या पुस्तकामधनं किंवा तुम्हाला जे पोलीस भरतीचे जे ग्रंथ वगैरे भेटतात त्याच्यामधनं जरी तुम्ही प्रश्न सोडवले तरी अतिउत्तम, काहीच नाही. जे महत्वाचे वाटतं ना ते कुठेतरी वहीमध्ये काय करत जा, नोट्स काढत जा. मी याला फार महत्व देतो हा नोट्सला. ह्या नोट्स आहे ना तुम्हाला भरती करता, या नोट्स तुम्हाला वहीमधल्या स्वतःच्या नोट्स असावा, नाम टॉपिक आणि नाम टॉपिक वरच्या लगे नोट्स. म्हणून मी नोट्स पोरांना काय म्हणतो का स्वतः काढा, म्हणजे ते आपल्या वाचून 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 आपल्या काय होणार आहे ना, होऊन जाणार आहे. समजलं? मग हे PYQचं महत्व तुम्हाला अशा पद्धतीने करायचंय.
लक्षामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज येतात, फोन येतात, त्यांना रिप्लाय देतो, त्यांना पण हेच गाईडलाईन आहे, म्हणून मी आजचा व्हिडिओ घेतला, कारण तुम्हाला याचा फायदा झाला पाहिजे. म्हणजे पुणे कारागृहाला आपली बॅच पण पूर्ण नव्हती बाळांनो, बॅच पूर्ण पण नव्हती. आत्ता झालेल्या पेपरमध्ये 18 प्रश्न आले होते आपले, 18. मी त्याचे संपूर्ण व्हिडिओ यूट्यूबला टाकलाय. आणि दिवसाचा प्लॅन कसा असावा, पहिल्या भरतीमध्ये कसं यश मिळावं, त्यानंतर कोणत्या चुका टाळाव्या, हे सर्व व्हिडिओ मी खाली टाकलेले. तुम्ही ना एक एक व्हिडिओ ना बघत जा, तुम्हाला याचा ना खूप फायदा होणार आहे. मी गॅरंटेड सांगतो, खूप फायदा. कारण व्यर्थ किंवा फालतू असं काहीच नाही, सगळं तुमच्या अभ्यासाच्या रिलेटेडच आहे. जे मुली असतील, मुलं असतील, 18 वर्षाच्या पुढं असेल, 17 वर्षाच्या, त्यांनी तर आतापासूनच केला पाहिजे या गोष्टी. लक्षामध्ये. आता शेवटचा पॉईंट बघू आपण काय दिलाय. बघा, कोणत्या गोष्टी पाठ करायच्या. आता हा एक महत्वाचा उरला, हा हे विद्यार्थ्यांसाठी एक आहे. सर तुम्ही सांगितलं आम्हाला पाठ करायचं, पण कोणत्या? तुम्ही टॉपिक पण करू शकता, जोपर्यंत तुम्हाला लक्षात राहत नाहीये एखादा टॉपिकची संकल्पना आहे किंवा कन्सेप्ट आहे, व्याख्या लक्षातच राहत नाहीये, ती सारखी सारखी वाचली पाहिजे आपण, कंटिन्यू वाचली पाहिजे. एक तुम्ही टॉपिक करू शकता. आणि दुसरं एक तुम्हाला काय करायचं माहिती का, रोजचे डेलीच्या 30 मिनिटं, 30 मिनिटं, 30 करू शकता, 20 करू शकता, तुमच्या स्ट्रेननुसार येते. बघा, समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यप्रचार, त्याच्यानंतर मनी, त्यानंतर शुद्ध शब्द आणि इतर सर्व समूहदर्शक वगैरे सर्व पुस्तकं वगैरे पण करत जा, थोडे थोडे पुस्तकात दिलेले असतात. हे सर्वच्या सर्व हे 30 मिनिटं म्हणजे काय करायचं, समानार्थी ना तर समानार्थी करायचे, त्याला जोड विरुद्धार्थी करा. एक सारखं वाचन करायचं किंवा वहीमध्ये लिहून घ्यायचं, लिहायचं पाठ करायचं, लिहायचं पाठ करायचं, एक एक समानार्थी 5-5 वेळा लिहून काढा. असे ठरवून घ्या तुम्ही. हप्त्याभरामध्ये तुम्ही मला मेसेज करशाल, सर तुम्ही आम्हाला सांगितलं होतं ना, याचा आम्हाला बेनिफिट होतोय आणि मेन म्हणजे आम्हाला आता समानार्थी लक्षात राहायला लागले. म्हणजे ठरवून घ्यायचं, आपल्याकडे वेळ आहे बाळांनो, काही काळजी ना करू. कोणी तुम्हाला सांगते नाही का आली भरती लगेच आली, 4 महिने आले ना, असं झालं तसं झालं, काही टेन्शन ना घेऊ. 4 महिने आहे ना, मी सांगतो ना तशी तयारी करा, रिलॅक्स राहा, फ्री माइंड राहा, जास्त बर्डन घेऊन जगू नका. जास्त बर्डन घेतलेल्या विद्यार्थ्यांचे कामं होत नाही. थोडं रिलॅक्स, रिलॅक्स म्हणजे एकदम पण रिलॅक्स नाही राहायचं का डायरेक्ट दुपारी आराम, मग गेलं तर गेलं अभ्यास, तसं नाही. फक्त काय करायचं, कासवाच्या गतीने चालायचं, पण रोज चालायचं सातत्याने. सातत्य सांगितलं ना तुम्हाला व्हिडिओमध्ये खालच्या त्याचं महत्त्व, की कासवाची गती धरायची, कंटिन्यू चालायचं. का तर आई वडील आपली अपेक्षा लावून बसले की माझा मुलगा किंवा माझी मुलगी पोलीस होऊन माझं नाव मोठं करणार आहे, आणि तेच तुम्हाला करायचंय, तेच तुम्हाला करायचंय. फक्त बोलून नाही तर करून दाखवायचंय.
बोलून नाही तर काय करायचं, तुम्हाला करून दाखवायचंय. गरजेल तो पडेल काय, एक मराठीमध्ये म्हण आहे. लक्षामध्ये? मग शांततेत तुमचं काम चालू ठेवा, कोणाला काही सांगू नका पोलीस भरतीची तयारी करताय काय करताय, फक्त आपला आपला अभ्यास ग्राउंड करा. लक्षामध्ये? बघा मग समानार्थी काय करायचे ठरवून घ्यायचं. समजा तुम्ही 20 समानार्थीचे शब्द आहे ना 20, मी उदाहरणार्थामध्ये देतो हा नेहमी 20, तुमची कॅपॅसिटीनुसार तुम्ही 30 घेऊ शकता, त्यांचं पाठ होत नाही ते 10 घेऊ शकता. आणि समजायचं 20 विरुद्धार्थी शब्द, 20 विरुद्धार्थी शब्द हे काय करायचं माहिती आहे बाळांनो, रोज एक रफ बुक करायची, जशी गणिताला करतो तशी रफ बुक, आणि या रफ बुकमध्ये ना 20 समानार्थी शब्द रोज लिहायचे, तेच लिहायचे आणि पाठ करायचे, रोज ते लिहायचे आणि पाठ करायचे. जसं जेवणाला भूक लागते ना, आपण बघा आपला जर टाइम झाला का आपल्याला जेवणाचं काय होतं ना भूक लागते, तसे तुम्हाला एक याचा ना हॅबिट झालं पाहिजे का हे जर सोडवले नाही तर दिवसच बोर गेला पाहिजे. एवढं हॅबिट करायचं अभ्यासाचं. व्यसन करायचं, मी सांगतो तुम्हाला व्यसन करायचं, पण व्यसन कशाचं करायचं माहितीये का, अभ्यासाचं व्यसन करायचं. म्हणजे तुम्हाला जे काही येणार आहे ना याचं इनपुट हे तुम्हाला सर्व तुमचं यशच भेटेल तुम्हाला. म्हणजे या गोष्टी समजून घ्या. डायरेक्ट आपल्याला हॅबिट झालं पाहिजे, व्यसन लागलं पाहिजे अभ्यासाचा. अभ्यास नाही केला तर दिवसच बोर गेला पाहिजे. मग हे समानार्थी शब्दांपासून सुरुवात करा, विरुद्धार्थी करा. मी सांगतोय फक्त 20 घ्या, फक्त 20 घ्या, समानार्थी विरुद्धार्थी रफ बुक करा आणि लिहा. मला 8 दिवसामध्ये तुम्ही कमेंट करून सांगशाल की सर हे प्रश्न आमचे पाठ झाले, हे प्रश्न आमचे 100% आम्ही हे केलं होतं, हा फॉर्म्युला वापरला आणि आमचे एकदम व्यवस्थित लक्षात राहिले. आता आम्ही हेच पुढे कंटिन्यू करतोय. तुमच्या कमेंट येणार म्हणजे येणार. माझा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे, मला खूप चांगल्या आत्तापर्यंत पॉझिटिव्हच कमेंट आलेले आहे, निगेटिव्ह कोणी करत नाही. कारण मी जे शिकवतो ते आत्मा म्हणजे मनापासून शिकवतो, अंतकरणाने. कारण का तर माझा उद्देश का माझा विद्यार्थी काढला पाहिजे. मी तुमच्या आईवडिलांच्या कष्टाची किंमत ठेवतोय का तुमच्या आईवडिलांनी जे कष्ट केले ना ते तुमच्या वाट्याला नको यायला आहे. तुम्ही एक चांगले स्टेबल झाले पाहिजे. कारण ह्या जगात कोणी कोणाचं नसतं. ह्या जगामध्ये फक्त 3 लोक आहे जे त्यांना असं वाटतं की तुमचं चांगलं व्हावं. एक म्हणजे आई, दुसरं म्हणजे वडील आणि तिसरं म्हणजे तुमचे गुरु असतात. जे गुरु जे तुमचे शालेपासनं होते, जे तुमचे फिजिकल ट्रेनर असेल किंवा जे तुम्ही ज्यांना गुरु मानता ते तीनच माणसांना असं वाटतं की माझ्या विद्यार्थ्याचं किंवा माझ्या मुलाचं मुलीचं चांगलं व्हावं आणि ते मला तुमच्याकडनं करून घ्यायचे. म्हणून मी एवढं तुम्हाला अंतकरणाने सांगतोय, कारण फर्स्ट अँड लास्ट असतो चान्स. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परमेश्वर प्रत्येकाला संधी देत असतो, मग त्या संधीचं सोनं करायचं का माती करायची हे सर्वस्वी तुम्ही ठरवणार आहे. आलं लक्षात? मग या कंडिशननी तुम्हाला तयारी करायची. आपल्याकडे 4 महिने म्हणजे 4च महिने, लक्षामध्ये 4 महिने म्हणजे 4च महिने, आणि 4 महिन्यामध्ये एनी how condition तुम्ही वर्दी तुमच्या अंगावर आलीच पाहिजे. आणि हा माझा शब्द आहे की तुम्ही मराठी व्याकरणाला शक्यतामध्ये बोलत नाही, मी तुम्हाला डायरेक्ट गॅरंटेड देऊन सांगतो की तुम्ही येणाऱ्या भरतीला मराठी व्याकरणामध्ये 25 पैकी 25 मार्क घेणार म्हणजे घेणार. फक्त तुम्हाला काय करायचंय, मी सांगितलंय त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचंय.
लक्षामध्ये त्या पद्धतीत तुम्हाला अभ्यास आणि ग्राउंड करायचं आहे, सातत्य ठेवायचं, ग्राउंड टेस्ट वगैरे कंटिन्यू देत राहायचं, जेणेकरून तुम्हाला काय ना फायदा होणार आहे. आणि मराठी व्याकरण हा तुमचा काय ठरेल तर गेम चेंजर ठरेल आणि तुमच्या अंगावर काय असणार आहे, वर्दी असणार. ह्या पुढच्या वर्षी 2026ला तुम्ही सर्वच्या सर्व, म्हणजे 26 नाही, जोपर्यंत आपला व्हिडिओ रन करेल तोपर्यंत सर्वच्या सर्व विद्यार्थी वर्दीमध्ये असणार म्हणजे असणार, हा माझा शब्द आहे. फक्त तुमच्या मेहनतीमध्ये जोर असावा, मेहनतीमध्ये तेवढा दम ठेवा आणि जसं सांगितलं तसा अभ्यास करा. लवकरच आपण काय करूया, पुढच्या व्हिडिओला भेटू आपण. बघा पुढचा व्हिडिओ पण आपला जो असणार आहे महत्त्वाचा, मी कसं आहे ना मोजकेच व्हिडिओ आणतो पण ते तुमच्या कामाचे असतात. लक्षामध्ये कामाचे व्हिडिओ असतात, व्यवस्थित तयारी करा. एकदा हराल, दोनदा हराल, तीनदा हराल, पण चौथ्यांदा तुम्ही जिंकणार. ओके, एवढं बोलतो आणि इथंच थांबतो. लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद. करा ना त्याच्यावर लवकर कट करा ना वरती.